नमस्कार, CENTERSPOTच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, असं म्हणतात की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, असाच काहीसा अनुभव आला. harshvardhan patil यांचा sharad pawar यांच्या तुतारीच्या पक्षामध्ये, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला काय आणि ताबडतोब बेगानी शादी में अब्दुल्ला दिवानाचा अनुभव आला. म्हणजे काय झालं तर आपले sanjay raut यांनी ताबडतोब या घटनेवरती एक vidhan केलं. त्यांची प्रतिक्रिया अशी होती की पिक्चर अभी बाकी है, ये तो बस झाकी है, पिक्चर अभी बाकी है. एवढं म्हणून ते थांबले नाहीत. ते पुढे काय म्हणाले, harshwardhan पाटलांचा प्रवेश म्हणजे आमच्यासाठी शुभ शकून आहे. आमच्यासाठी म्हणजे बहुतेक त्यांना मविआ म्हणायचं असेल. तर आता शुभ शकून आहे वगैरे वगैरे त्यांनी असं म्हटलं. गंमत आहे की नाही मित्रांनो, मविआची जी आघाडी आहे ती जर shivsena जर सोडली तर बाकीचे जे दोन घटक पक्ष आहेत ते म्हणजे आहेत congress आणि राष्ट्रवादी. आणि हे दोन्ही पक्ष आत्तापर्यंत जर सगळा इतिहास जर बघितला तर ते पुरोगामी आहेत, पुरोगामी विचारांचे आहेत. या तीन घटक पक्षांचा जर विचार केला तर तिघांमध्ये तुल्यबळ दोघांची जर संख्या विचारात घेतली तर राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची आहे. shivsena हा तसाही नव्याने जोडला गेलेला पक्ष आहे मविआतला. त्यामुळे शिवसेनेच्या या sanjay raut यांनी जो शुभ शकून हा शब्द जो उच्चारला ना, तो मविआच्या इतर घटक पक्षांना कितपत मान्य आहे? कारण शकून, अपशकून, शुभशकून या सगळ्या गोष्टी म्हणजे अंधश्रद्धा आहेत ना, आणि पुरोगामित्वाला धक्का बसू शकतो शकुनाच्या शब्दामुळे. त्याच्यामुळे राऊतांना अजून मविआचं जे पुरोगामित्व आहे ते विशेष अंगवळणी पडलेलं नाहीये. पुरोगामित्व हे बऱ्यापैकी अजून शिवसेनेला, उबाठा शिवसेनेला आणि उबाठा पक्षाच्या या sanjay raut यांच्या अजून अंगवळणी पुरेसं पुरोगामित्व आलेलं नाही. दुसरी गोष्ट, जसं मविआला किंवा या महाविकास आघाडीला जसं हे शकून, अपशकून, शुभशकून हे शब्द परवडणार नाहीत, तसं pawar साहेबांना हे चालणार आहे का? कारण pawar साहेबांचं आतापर्यंतचं जे काही राजकारण आहे Maharashtra तलं, त्यांनी अनेक आघाड्या केल्या असतील, मोडल्या असतील. पुलोदचा अनुभव होता खूप मोठा त्यांचा. त्यांनी कित्येक पक्ष धरले आणि सोडले, नव्यांनी तयार सुद्धा केले त्यांनी.
परंतु एक विचार प्रवाह मात्र त्यांनी कायम तसाच ठेवला स्वतःच्या सोबत. तो त्यांनी विचार कधीच सोडला नाही, त्या विचाराशी कॉम्प्रोमाइज त्यांनी कधीच केलं नाही आणि तो म्हणजे पुरोगामित्व. बाकी अनेक त्यांचे राजकीय टीकाकार जे असतील त्यांनी त्यांच्यावरती वाटेल ते टीका करावेत, मात्र ही एक कॉम्प्लिमेंट मात्र पवार साहेबांना द्यावी लागेल, ती म्हणजे त्यांनी त्यांच्या सबंध राजकारणामध्ये सेक्युलरिझमला कुठलाही धक्का बसेल असं काही केलं नाही. खऱ्या सेक्युलरिझमच्या विषयी मी बोलत नाही बरं का, त्यांच्या कल्पनेतलं आणि भारताच्या समीकरणांच्या दृष्टीने जर विचार केला तर सध्या जे काही सेक्युलरिझम आहे, जे काही जसं कसं, त्या सेक्युलरिझमची कास ही पवार साहेबांनी कधी सोडलीच नाहीये. त्यामुळे अशा त्या पवार साहेबांना हे शुभ शकून हा राऊतांचा जो शब्द आहे तो कितपत मानवणार आहे. दुसरी गोष्ट, पिक्चर अभी बाकी है वगैरे जे काही त्यांचं म्हणणं आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, ट्रेलर तर तुम्ही दाखवताय, पण एवढ्यावरून म्हणजे harshvardhan पाटलांच्या एका पक्षप्रवेशावरून या सुतावरून स्वर्ग गाठणं की बाबा पिक्चर काय होणार, म्हणजे पुढं जो निकाल जो काही जसा कसा लागणार आहे, तर ठीक आहे, सगळेजणच बघतायत की ठीक आहे पिक्चर काय होणार आहे आपण बघूच, लक्षात येईलच, काही महिन्यांमध्ये ते जाणवेलच की कोणी बाजी मारली आणि कोणाला विरोधात बसायला लागलेलं आहे. एक महत्वाची गोष्ट मी जे म्हणतोय ना, अब्दुल्ला दिवाना, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, हे इथे का लागू पडतंय मित्रांनो? राऊतांनी एक लक्षात घ्यावं महत्वाची गोष्ट की कोणी कोणत्या पक्षात प्रवेश केलेला आहे, तर पक्षप्रवेश कुठल्या पक्षात झालेला आहे? sharad पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये झालेला आहे, ज्या पक्षाचं चिन्ह आहे तुतारी, बरोबर. कुठल्या पक्षातून इन्कमिंग झालेलं आहे? तर कमळाचं चिन्ह असलेल्या भाजपमधून, बरोबर. असं असताना sanjay raut यांचा संबंध काय येतो? sanjay राऊतांनी एवढं खुश होण्याची खरं म्हणजे काही गरज नाहीये. sanjay राऊतांचा पक्ष कुठला आहे? उबाठा shivsena, बरोबर. उबाठा शिवसेनेमध्ये harshvardhan पाटलांनी प्रवेश केलेला आहे का? नाही. त्यामुळे sanjay raut साहेब जरा धीर धरा, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवानासारखं तुम्ही उसळ्या मारू नका. जे काही जिथून इन्कमिंग झालं आणि जिथं आउटगोईंग होतंय त्या दोन्ही ठिकाणांमध्ये तुम्ही नाही आहात. तुम्ही फक्त मविआचे एक घटक सदस्य आहात, घटक पक्ष आहात फक्त. त्याच्यामुळे जो तुम्ही काय करा माहितीये का raut साहेब, तुम्ही उबाठा shivsena कशी मोठी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा.
पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे तो पक्ष मोठा झाल्यानंतर तुम्ही फटाके फोडणे याला काही अर्थ नाही. उबाठा shivsena कशी मोठी करता येईल यावरती तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करा. आता मुख्य विषयाकडे वळूया. हे वळणाचं पाणी वळणाला गेलं म्हणजे काय झालं मित्रांनो, एक लक्षात घ्या, harshavardhan patil यांनी sharad पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणं हे म्हणजे काही फार मोठी गोष्ट झाली आहे, जगावेगळी गोष्ट झालेली आहे, जी अगदी अनाकलनीय अनपेक्षित अशी गोष्ट घडली आहे. असा जो रंग दिला जातोय तो अत्यंत चुकीचा आहे. याचं कारण समजून घ्या मित्रांनो, की harshavardhan patil हे टेक्निकली जर बघायला गेलं तर बरोबर भाजपमधून ते बाहेर पडले आणि sharad पवारांच्या पक्षात गेले, टेक्निकली अगदी बरोबर आहे. परंतु हे लक्षात घ्या, भाजप मधला जो त्यांचा जो काळ होता तो किती होता हो? हार्डली काही वर्ष. ते काही मूळचे भाजपचे होते का? ते भाजपचे आमदार होते का? भाजपच्या कडे त्यांनी आतापर्यंत काही कुठलं पद भूषवलेलं होतं का? भारतीय जनता पक्ष वाढावा यासाठी त्यांनी पश्चिम Maharashtra त, indapur त, पुण्यात, सोलापुरात काही कार्य केलं होतं का? मोठं काही भरीव कार्य होतं का? कधीच नाही. कारण भाजपमध्ये त्यांनी येण्यापूर्वी ते आधी कुठे होते? अपक्ष होते. खूपदा त्यांना अपक्ष म्हणून लढवाव्या लागलेल्या आहेत निवडणुका. त्याच्या आधी ते कुठे होते हो? त्या आधी होते ते काँग्रेसमध्ये होते. हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जेव्हा आघाडी सरकार होती, म्हणजे जेव्हा विलासराव देशमुख असतील, सुशीलकुमार shinde होते आणि अनेक पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील, अशा अनेकांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी मंत्रिपद भूषवलेलं आहे. ते मुळातल्या आघाडीतलेच होते हे विसरू नका. त्यामुळे एक छोटासा पिरियड होता, छोटा स्टिंट होता, तेवढ्या पिरियड पुरतं harshavardhan patil त्यांची गैरसोय होती सत्तेशिवाय आणि सत्तेतले फायदे चाखल्याशिवाय त्यांचं जे काही राजकारण आहे ते पूर्ण होऊ शकणार नव्हतं, म्हणून ते तात्पुरती सोय म्हणून भाजपकडे आलेले होते. आणि आता जशा की निवडणुका लागल्या ते वळणाचं पाणी पुन्हा वळणाला गेलं, एवढाच त्याचा अर्थ आहे खरं म्हणजे. त्याचे फार मोठे राजकीय अर्थ काढण्याचा प्रयत्न विरोधकांनी आणि मीडियातल्याही लोकांनी करण्याचा खरं काही गरज नाहीये. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की harshavardhan पाटलांची अडचण तुम्ही समजून घ्या. निवडणुकांच्या तोंडावरती harshavardhan patil यांनी हा पक्षांतर जे केलेलं आहे ही एक स्वाभाविक गोष्ट आहे. अशासाठी मी म्हणतोय की आजपर्यंत harshvardhan पाटलांनी जे राजकारण केलं इंदापुरामध्ये, मतदारांच्या पुढे जाऊन ज्या वेळेला मतांची भीक मागावी लागते कुठल्याही उमेदवाराला, त्यावेळेला त्या उमेदवाराला जाणीव असते की माझे हक्काचे मतदार कोण आहेत. हक्काचे मतदार सोडून बाकीचे जे मतदार असतात त्यांच्यासाठी सुद्धा प्रतीक्षा करावी लागते, त्यासाठी वेगळे काही कष्ट, काही सायास करावे लागतात. अशा परिस्थितीमध्ये harshvardhan पाटलांचा जो हक्काचा जो मतदार आजपर्यंतचा जो आहे तो आहे सेक्युलर मतदार आहे. आणि या सेक्युलर मतदारांची मशागत harshvardhan पाटलांनी इंदापुरात आजपर्यंत अनेक वर्ष केलेली आहे. एवढी मशागत करून ती बाग त्यांनी पिकवलेली आहे, सेक्युलर मतांची बाग. आता निवडणुकीच्या तोंडावरती मित्रांनो, त्यांना त्यांच्या या भाजपची जी त्यांनी झूल पांघरलेली होती काही वर्ष, त्या झुलीची त्यांना अडचण वाटायला लागली, हे वास्तव आहे. का? कारण एक स्वाभाविक गोष्ट आहे मित्रांनो, हिंदुत्वाच्यासाठी म्हणून जेव्हा भाजपमध्ये ते आले तेव्हा त्यांनी हिंदुत्वाच्यासाठी काही केलं का? हिंदुत्व निष्ठांची मतं आपल्याला मिळतील, मिळावीत असा विचार करून त्यांच्याकडून काही कृती घडली होती का? तर नाही. कारण त्यांच्यासाठी गोष्ट अत्यंत क्रिस्टल क्लिअर होती की त्यांनी किती जरी काही आता हिंदुत्वाच्यासाठी काही केलं तरी आजपर्यंत त्यांनी जे सेक्युलर मतांच्यासाठी जी मशागत केली होती त्या सगळ्यावरती पाणी फेरल्यासारखं होणार होतं. एक साधी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, ज्या मुशीतून ते तयार झालेले आहेत ती सेक्युलर मूस आहे पूर्णपणे. त्यांचा जो ब्रॉटअप जो काही झालेला आहे, त्यांचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांचे स्वतःचे जे आदर्श होते, हे सगळेच सेक्युलरच आहेत. त्यामुळे त्यांचे जे विचार आहेत, त्यांचं जे आत्तापर्यंतचं जे कार्य आहे आणि त्यांचे हक्काचे जे मतदार आहेत ते सगळेच सेक्युलर असल्यामुळे भाजपच्या चिन्हावर आणि भाजपच्या झेंड्याखाली याच पूर्वीच्या मतदारांच्याकडे जाऊन मतांचा जोगवा मागणं हे त्यांच्यासाठी अत्यंत अडचणीचं ठरणार होतं. कारण तसं जर केलं असतं तर ती सगळी हक्काची जी काही सेक्युलर मतं आजपर्यंत त्यांना मिळत होती, डोळे झाकून harshvardhan पाटलांच्या मागे ठामपणे उभे राहत होते सगळे, ते स्वाभाविकपणे त्यांच्यावरती पाठ फिरवले असते, ती हक्काची मतं त्यांच्या हातून गेली असती. बरं, असं जर झालं तरीही एखादा उमेदवार समजू शकतो की ठीक आहे, हरकत नाही, की मला आता सेक्युलर मतं मिळणार नाही आहेत का, नो प्रॉब्लेम, त्या सगळ्या खड्ड्याची भरपाई मी हिंदुत्वनिष्ठ मतदारांच्या माध्यमातून ती भरपाई मी करून टाकीन, अशी खात्री जर त्या उमेदवाराला असेल तर नो प्रॉब्लेम. पण तशी खात्री harshvardhan पाटलांना नव्हती की हिंदुत्वनिष्ठ मतदार आपल्याला मतं देतील.
ही त्यांना खात्री नव्हती आणि हेही स्वाभाविक आहे, कारण हिंदुत्वनिष्ठ मतदारांनी त्यांना का म्हणून मत द्यायचं? केवळ पक्षचिन्हाकडे बघून, केवळ मोदींच्याकडे बघून, केवळ फडणवीसांच्याकडे बघून अशक्य आहे ना. आजचा काळ असा आहे की बाबा रे, तू आधी बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, काम कर आमच्यासाठी, मतदारांच्यासाठी, मतदारांची जी काही अपेक्षा असते त्या सगळ्या अपेक्षांची पूर्तता कर, मग आम्ही तुमचा विचार करू. अशी आताची पिढी आहे, असा आताचा नवीन मतदार आहे. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर harshvardhan patil यांनी पक्षांतर केलं, हे त्यामुळे अत्यंत स्वाभाविक गोष्ट होती. त्याचे फार मोठे तर्क वितर्क आणि ह्याचे परिणाम आता भविष्यात Maharashtra च्या राजकारणात कसे होतील आणि भाजपच्या सगळ्या राजकारणाला कसे आता घरघर लागणार, ते शकून अपशकून जे काही बोलणं चाललेलं आहे आणि जे काही प्रेडिक्शन्स करणं चाललेलं आहे, मूर्खपणाची गोष्ट आहे. अशासाठी मित्रांनो, कारण आज घडीला harshvardhan पाटलांच्या या पक्षांतरामुळे स्वतः harshvardhan patil आणि स्वतः पवार साहेब जितके खुश झाले नसतील तितके खुश Maharashtra तले हिंदुत्वनिष्ठ असे भाजपचे हक्काचे जे मतदार आहेत ना, ते जास्त खुश झालेले असतील. त्याचं कारण काय मित्रांनो, गेल्या काही काळामध्ये, गेल्या 7-8-10 वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर, आणि त्यातही गेल्या 5-7 वर्षामध्ये Maharashtra भाजप जो काही फुगलाय, खास करून आयारामांच्यामुळे, त्यातही संधीसाधू आयारामांच्यामुळे, केवळ आणि केवळ भाजप आता सत्तेत आहे आणि मग विरोधात बसून आपल्याला हवं तसं राजकारण करता येणार नाही, अशा इतर पक्षातल्या संधीसाधू राजकारण्यांना जेव्हा जाणीव झाली की आपण सत्तेत बसायला पाहिजे, सत्ते वाचून आपलं सगळं अडतंय, असे जे जे नेते भाजपमध्ये आले, अशा त्या नेत्यांची सगळ्यात जास्त अडचण जर कुणाला होत होती इतक्या कालावधीमध्ये, तर ती होत होती भाजपच्या सच्च्या मतदारांना, भाजपच्या सच्च्या हिंदुत्ववादी मतदारांची कुचंबणा होत होती, भाजपच्या सच्च्या कार्यकर्त्यांची कुचंबणा होत होती की या सगळ्या आयाराम लोकांना डोक्यावरती मिरवावं लागतंय, ज्यांचा हिंदुत्वाशी काहीही संबंध नाही, ज्यांचा इतिहास अगदीच वेगळा आहे कम्प्लिटली. त्यामुळे आज harshvardhan पाटलांच्या भाजपमधून जाण्यानी sanjay raut असतील, पवार साहेब असतील, स्वतः patil साहेब असतील, हे जेवढे खुश झाले नसतील तेवढे भाजपचे सच्चे हिंदुत्वनिष्ठ मतदार आणि सच्चे हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते खुश झालेले आहेत. त्यामुळे एक लक्षात घ्या की द्राक्षाची जी बाग असते ना मित्रांनो, द्राक्षाच्या बागेमध्ये जो घड असतो, एक स्टेज असते की ज्याच्यात थिनिंग नावाची प्रक्रिया करावी लागते. प्रत्येक घड आणि घड असा गच्च भरलेला असतो द्राक्षाच्या मण्यांनी.
आणि हे जे काही मणी असतात त्यांची संख्या प्रचंड असते. असा गच्च भरलेला असतो तो घड, त्याला असं असं हलवावं लागतं, शेक करायला लागतं. त्या घडाला अख्खा असं धरायचं आणि किंचित त्याला असा व्हायब्रेट करावं लागतं, हलवावं लागतं. तसं केलं की जादाचे जे मणी असतात ते गळून पडतात. त्याला थिनिंग असं म्हणतात. ते का करावं लागतं? तर जर जास्तीचे मणी जर का असतील, ते अनेक मण्यांनी जर का तो घड भरलेला असेल तर त्यातला एकही मणी टपोरा होत नाही, मोठा होत नाही. त्यामुळे एक एक मणी चांगला मोठा व्हावा असं वाटत असेल तर त्याला स्पेस द्यावी लागते. त्यासाठी मण्यांची, जादा मण्यांची संख्या कमी करावी लागते आणि त्यासाठी ते थिनिंग करावं लागतं. आणि भाजपच्या बाबतीमध्ये आज Maharashtra भाजपमध्ये हेच करणं अपेक्षित आहे. जर पक्षश्रेष्ठींना जमत नसेल तर स्वतः हे जे जादाचे आलेले जे मणी आहेत ना, आयाराम मणी, ते स्वतःच्या पावलांनी जर का जात असतील दुसऱ्या पक्षांमध्ये तर भाजप, Maharashtra भाजपच्यासाठी ते थिनिंगचं काम करतायत. त्यामुळे भाजपचे जे सच्चे कार्यकर्ते, सच्चे मतदार आहेत, सच्चे हिंदुत्वनिष्ठ जे आहेत ते अत्यंत खुश होत आहेत. त्यामुळे raut साहेब, पिक्चर अभी बाकी है हे तुम्ही जे म्हणलात ना ते अगदी खरं आहे. पिक्चर खरोखर बाकी आहे. आणि जो शुभशकून आहे ना, तो शुभशकून तुम्हाला तुमच्यासाठी जर वाटत असेल ना तर शुभशकून हा खुद्द हिंदुत्वनिष्ठांना सुद्धा वाटतोय. त्याच्यामुळे आता आपण एवढंच लक्षात घ्या की वळणाचं पाणी वळणाला गेलेलं आहे आणि बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना झालेला आहे. असं मित्रांनो, आता मी इथंच थांबतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.